भाऊ, उन्मेष पाटलांनी गिरणा परिक्रमेचा कार्यक्रम घेतला या ठिकाणी जिल्ह्यामध्ये. त्यांनी म्हटले की बाबा पालकमंत्री त्याच नेहमी रस्त्याने जातात, मात्र जळगाव जिल्ह्यातला वाळू उपसा काही बंद होत नाहीये.
हे वाळू उपसा काय गुलाबराव पाटलांच्याच काळात निर्माण झालेला नाही. त्यांना कल्पना आहे की मागच्या काळामध्ये जे वाळू माफिया होते त्याच्यामध्ये चेतन शर्मा नाव त्यांना जर आठवत असेल तर त्यांनी ते आत्मसात करावं, ते कोणत्या पक्षाचे होते. वाळू माफियामध्ये मी असं म्हणणार नाही की शिवसेनेचे लोक नाही, हा या व्यवसायामध्ये सगळ्याच जातीचे, सगळ्याच धर्माचे, सगळ्याच पक्षाचे लोक आहेत. पण त्यांना गुलाबराव पाटील नावाचा एक रोग झालेला आहे. परिक्रमेचा अर्थ जर त्यांना शिकायचा असेल तर नदीच्या काठावर फिरावं लागतं. हे गाड्यांमध्ये फिरले आणि ज्या रस्त्यावरून फिरले ते शेतरस्ते गुलाबराव पाटील तयार करतायत त्याच रस्त्यावरून त्यांना जावं लागलं. ज्या मठापासून त्यांनी सुरुवात केली तिथे 80 लाख रुपयाचा हॉल गुलाबराव पाटीलने बनवला आहे. माझं त्यांना आव्हान आहे, ही परिक्रमा करण्यापेक्षा अशी एक परिक्रमा त्यांनी करावी की मी या गावामध्ये मुत्री तरी बांधली. जो 1 रुपयाचं काम करत नाही, हे बलून बंधारा डोक्यावर घेऊन 7 वर्षापासून फिरतंय, 27 वर्षापासून यांचा खासदार त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, यांची तिथे बंब पडत नाही. परिक्रमा करण्याकरता नदीच्या काठावर फिरावं, नदीच्या काठावर तर फिरलेच नाही, पण विनाकारण आता आपल्याकडनं काहीच होत नाही. आपण लोकांना खासदार फंड देऊ शकत नाही, शेत रस्ता देऊ शकत नाही, मग काहीतरी स्टंट करावा म्हणून त्यांनी केलेलं आहे. आणि दुसरं टार्गेट त्यांना कुठलंच नाही आहे, त्यांना या जिल्ह्यामध्ये कोणी हुंगत नाही म्हणून ते गुलाबराव पाटील नावाचं जप करतायत. मी त्यांना मागेही सांगितलं आहे, गुलाबराव पाटलाच्या नादी लागू नये, नारायण राणे सारख्यांना आम्ही खपवतो, हे तर चिल्लर बात आहे.